वगैरे ज्या काही समस्या आहेत त्या सगळ्या आपण सॉल्व्ह करणार आहोत टप्प्याटप्प्याने. ज्यांच्या पाईपलाईनी जात असतील त्यांच्या पाईपलाईनचं आपण त्याप्रमाणे कनेक्शन देणार आहोत. आणि नंतर जाण्या येण्यासाठी जो मार्ग आहे प्रत्येकाला जो रस्ता आहे तो रस्ता पूर्ण बारा मीटरचा रुंद राहणार आहे. पूर्वी जे रस्ते आहेत आपले सात मीटरचे, आपण बारा मीटरचं ओपनिंग देणार आहे त्यांना पण. प्रत्येक ठिकाणी आपण शेतकऱ्यांच्या मागणीनुसार सर्व्हिस रोड वगैरे याची सुद्धा प्रोव्हिजन केलेली आहे. समृद्धी महामार्गामध्ये जे आपण अडचणी आल्या आहेत, समृद्धी महामार्गामध्ये मी कामी काम केलं आहे, इंटरचेंजचं काम माझ्या हस्तेच झालेलं आहे, त्याच्यामुळे कोणत्याही अडचणी येणार नाहीत याची मी आपल्या M S R T C वतीने मी जोखीम घेतो. तरी मी सगळ्या शेतकरी मित्रांना सांगतो आहे की जास्तीत जास्त लोकांनी सहकार्य करावं ही विनंती. अजून काही आपली काही शंका असेल तर मला विचारू शकता. धन्यवाद.
त्यांच्याविषयी संबंधित शंका आहे का काय?
आता साहेब, माझा एक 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 गट नंबर आहे शेहेचाळीस.
हं.
या गटात शंभर मीटरवर असं तिरका रोड होतं रोड आणि पलीकडे काय जमीन राहते, इकडे काय जमीन राहते.
हं.
मग आता पलीकडे रोड तर आपला उंच आहे म्हणता, मग पलीकडे आम्ही जायचं वाहिवाट इथून.
हं. हो ना, मग ज्यांची जी तशी काही.